वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे 15 25 12 38 या निधी अंतर्गत पॉवर स्टेशनच्या रोडच्या कामाचे भूमिपूजन देवडी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते श्री गणेश करण्यात आला होता. मात्र पॉवर स्टेशन रोडचे प्रास्ताविक खडीकरण असताना रोडचे ब्लँकेटिंग न करता 40 mm गिट्टी फक्त मातीवर कॉन्ट्रॅक्टद्वारा मार्फत टाकल्या गेली. सदर काम ठेकेदार आपल्या मताप्रमाणे करीत आहे. शासकीय नियमानुसार रोडचे काम सुरू करत असताना सर्वप्रथम रोडवर मुरुम टाकून सपाटीकरण करण्यात येते. त्यानंतर 80 mm गिट्टी टाकून रोडची दबाई करण्यात येते. त्यानंतर मुरुमाचा ब्लँकेटिंग करून पाणी मारून रोलिंग केल्या जाते. अल्लीपूर येथील पॉवर स्टेशन रोडचे काम हे एस्टिमेट प्रमाणे होत नाही. सदर कामाचा ठेकेदार थातुरमातुर काम करीत आहे. या रोडवर जिल्हा परिषदचा एकही इंजिनियर येऊन पाहणी करत नाही, फक्त टेबलवर इंजिनियर करतो आहे. रोडवर एकही दा इंजिनियर दिसला नाही, फक्त रोडवर असलेल्या मातीवर साधी गिट्टी आणून टाकली गेली आहे. याकडे प्रशासनाद्वारे लक्ष देऊन एस्टिमेट प्रमाणे काम करावे अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारी यांनी केली आहे. माजी पंचायत समिती सदस्य अशोक सुपारी यांनी सांगितलं की पॉवर स्टेशनच्या रोडचे खडीकरण अद्यापही झाले नाही, फक्त माती काम झाली आहे. मात्र संबंधित ठेकेदाराकडून एस्टिमेट प्रमाणे काम केले जात नाही. सातपूरमधून काम सुरू केले आहे, याची चौकशी करण्यात यावी. India news TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.